केलेल्या सगळ्या नुकसानाची. Nanded जिल्ह्यामध्ये गेल्या छत्तीस तासापासून पावसाचा जोर कायम आहे. जिल्ह्यातील सव्वीस मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. जिल्ह्यातील सर्व प्रकल्पांमधून पाणी सोडण्यात आलंय. नदी नाले अगदी ओसंडून वाहत आहेत. नागरिकांनी सावध राहावं असा इशारा दिला गेलेला आहे. जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी या सगळ्या सूचना दिल्यात. आतापर्यंत जिल्ह्यात अतिवृष्टीमध्ये बारा जनावरं मृत्युमुखी पडली आहेत आणि एकवीस घरांची पडझड झाली आहे असं समजतंय. प्रतिनिधी अजिंक्य घोंगडे सध्या आपल्याशी जोडले गेलेत, त्यांच्याकडून आपण तपशील घेणार आहोत. अजिंक्य, सध्या पावसाची काय स्थिती आहे? पाऊस थांबलाय का? पाणी ओसरतंय का? आणि जनजीवन सध्या पूर्ववत होतंय का?
गेल्या छत्तीस तासापासून अतिमुसळधार पाऊस पडत आहे. मी सध्या गोवर्धन घाट येथील स्मशानभूमी जवळ उभा आहे. आपण पाहू शकतो की अक्षरशः स्मशानभूमी संपूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. Nanded जिल्ह्यामध्ये जवळपास छत्तीस तासापासून हा पाऊस सुरू आहे. संपूर्ण जिल्ह्याचं वातावरण, जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालेलं आहे. यामध्ये सर्वाधिक जास्त फटका हा शेती पिकांना झालेला आहे. अक्षरशः शेतामध्ये पाणी जाऊन पिकांचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. गोदावरी नदीचे देखील अकरा दरवाजे या ठिकाणी उघडण्यात आलेले आहेत. जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी देखील नागरिकांना घाबरून न जाता सतर्क राहण्याचा इशारा या ठिकाणी दिलेला आहे. एकूण जर पाहिलं तर संपूर्ण जिल्ह्याचं जनजीवन हे आहे ते विस्कळीत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
निश्चित अजिंक्य, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी. आपण सध्या ही दृश्य बघतोय, मागच्या छत्तीस तासापासून जवळपास पाऊस पडलेला आहे आणि नदी नाले अगदी ओसंडून वाहत आहेत, कारण सगळ्या जलाशयांमधून आता पाणीसाठा हा ओसंडून वाहतोय. शेतात अनेक ठिकाणी पाणी साचलंय, पिकांचं मोठं नुकसान या सगळ्यामध्ये होतंय.